नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Lok Sabha निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या निवडणुकीत एकला चला रे ची भूमिका घेतली आहे. काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीसाठी 3 उमेदवारांची घोषणा केली आहे. आता राज ठाकरे हे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याची माहिती समोर येत आहे. मनसेचे मध्यवर्ती कार्यालय राजगड येथे पक्षाचे नेते आणि सरचिटणीस यांची सोमवारी सकाळी बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभा निवडणुकीची तयारी, रणनीती, उमेदवारांची निवड आदी मुद्द्यांवर चर्चा झाली. अमित ठाकरे यांनी यावेळी पक्षातील नेते पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीला सामोरे गेले पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी संसदीय राजकारणात असणे महत्त्वाचे आहे असे सांगितले. काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा दौरा केला होता. या दौऱ्यात राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 3 उमेदवारांची घोषणा केली. मुंबईच्या शिवडीमधून पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर, पंढरपूर विधानसभेतून दिलीप धोत्रे तर लातूर ग्रामीणमधून राजीव उंबरकर यांच्या उमेदवारीची घोषणा राज ठाकरे यांनी केली आहे. Bureau report, 7 Star News, Vita.